आधीसारखं पुणे आता राहिलेलं नाही. स्वारगेट अत्याचार प्रकरणावर सुषमा अंधारेंनी सांगितलं 15 वर्षाचा जुना अनुभव, अजितदादांकडे केली महत्त्वाची मागणी. पुण्यात स्वारगेट येथे एका 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार झाल्याची संतापजनक घटना घडली आहे. स्वारगेट ST stand परिसरात घडलेल्या या प्रकरणाने पुणे हादरलं आहे आणि यावरून शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आक्रमक झाल्या आहेत. पुण्याच्या पालकमंत्र्यांनी यात लक्ष देऊन पोलिसांना जाब विचारावा असं त्या म्हणाल्या आहेत. या घटनेनं पुणे शहर हादरलं आहे. या प्रकरणातील आरोपीचा शोध सुरू आहे. नराधम आरोपी दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर याआधी गंभीर गुन्हे नोंद आहेत. चेन स्नॅचिंगसारखे गुन्हे त्याच्यावर आहेत. पोलिसांकडून या नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याचा शोध घेतला जात आहे. मात्र या घटनेनं पुन्हा एकदा पुणे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणात सुषमा अंधारे यांनी पुण्याचे पालकमंत्री ajitpawar यांनी लक्ष घालावं असं म्हटलेलं आहे. सुषमा अंधारे यांनी या प्रकरणी बोलताना म्हणाल्या, पुणे स्वारगेट येथे घडलेली घटना ही फक्त संतापजनक नाही तर चक्रावून टाकणारी आहे. पुण्यामध्ये मी गेली अनेक वर्ष वावरत आहे. 15 वर्षापूर्वी असणारे पुणे आणि आत्ताचे पुणे यात प्रचंड मोठा फरक जाणवत आहे. 10-12 वर्षापूर्वी आम्ही शिवाजी बसस्टँड उतरलो आणि रिक्षा करायची ठरवली तर रात्री अपरात्री जरी रिक्षा घेतली तरी शिवाजीनगर पोलीस चौकीचे पोलीस यायचे, रिक्षाचे नंबर नोट करायचे, आपण सुरक्षितपणे घरी पोहोचेल ही महिलांनी हमी होती. मात्र ते वातावरण आता हळूहळू बदलत चाललंय. पुण्यातील कायदे व्यवस्थेवरची पकड हळूहळू सैल होत चालली आहे. पोलिसांचा धाक नावाची काही गोष्ट उरलेली नाही. वारंवार प्रश्न उपस्थित केला जातोय. पुण्यातील ज्या गर्दीच्या जागा आहेत त्या ठिकाणी विशेषतः शाळा, कॉलेज, बसस्टँड आणि रेल्वे स्टँड इथे पोलिसांची जास्तीची गस्त वाढली पाहिजे, मात्र ते होताना दिसत नाही. आजची घटना फक्त गंभीर नाही तर पुण्याच्या संस्कृतीला न शोभणारी आहे. या सर्व प्रकरणात पुण्याच्या पालकमंत्र्यांनी यात लक्ष घालावं आणि पुणे पोलिसांचं नेमकं चाललंय तरी काय यावर पालकमंत्र्यांनी निश्चितपणे त्यांना जाब विचारावा अशी अपेक्षा आहे, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे.
पुणे स्वारगेटमध्ये घडलेली घटना फक्त संतापजनक नाही तर चक्रावून टाकणारी आहे. पुण्यामध्ये गेली अनेक वर्ष मी वावरते. 15 वर्षांपूर्वीचंच पुणे आणि आत्ताचं पुणे यात प्रचंड फरक जाणवत आहे. 10-12 वर्षापूर्वी जर पुण्याच्या शिवाजीनगर बसस्टँडवर आम्ही उतरलो आणि रिक्षा करायची ठरवली, रात्री अपरात्री जरी रिक्षा घेतली तर शिवाजीनगर पोलीस चौकीचे पोलीस यायचे आणि रिक्षाचा नंबर नोंदवून घ्यायचे. आपण सुरक्षितपणे घरी पोचू ही महिलांना हमी होती. मात्र ते वातावरण हळूहळू बदलत चाललंय. पुण्यातली कायदे सुव्यवस्थेची पकड अत्यंत सैल होत चाललेली आहे. पोलिसांचा धाक नावाची गोष्ट तर आता काही उरलेलीच नाहीये. वारंवार हा प्रश्न उपस्थित केला जातो की पुण्यातल्या ज्या गर्दीच्या जागा आहेत, विशेषतः शाळा, कॉलेज, बसस्टँड आणि रेल्वे स्टेशन इथे पोलिसांची अधिकची गस्त वाढवली पाहिजे. मात्र ते होताना दिसत नाहीये. आजची घटना फक्त गंभीर नाही तर पुण्याच्या संस्कृतीला न शोभणारी आहे.
या सगळ्या संबंधाने पुण्याच्या पालकमंत्र्यांनी यात लक्ष घालावं आणि पुणे पोलिसांचं नेमकं चाललंय काय यावर पालकमंत्र्यांनी निश्चितपणे त्यांना जाब विचारावेत अशी अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.